मिरज तालुक्यातील बुधगाव येथे राहणाऱ्या एका तरुणीचा आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत दाखल गुन्ह्यातील महिलेचे नाव मागे घेण्यासाठी दबाव टाकत बदनामी केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदरचा प्रकार हा दिनांक 23 जून ते 29 जुलै या कालावधीत घडलेला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आयेशा अल्ताफ शेख, सायरा अल्ताफ शेख आणि एक अनोळखी मोबाईलधारक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित तरुणी आणि संशयितांमध्ये वाद होते. या वादावरून गुन्हा दाखल झाला होता. दिनांक 23 जून 2024 ते 29 जुलै 2024 या कालावधीत पीडित तरुणी, तरुणीचा भाऊ आणि तरुणीचा दाजी या तिघांच्या मोबाईलवर व्हॉट्सॲपवर तरुणी आणि एका मुलाचे खाजगी व्हिडिओ पाठवले. पीडित तरुणीच्या दाजीला फोन करून सदरचा तरुण आणि पीडित तरुणीचे खाजगी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊ लागले. तसेच पीडितेने यापूर्वी दाखल केलेल्या गुन्हा संशयित आयेशा शेख हिच्या आईचं नाव असल्याचं तिने गुन्हा मागे घ्यावा यासाठी दोघींनी पीडित तरुणीवर दबाव टाकला. गावातील लोकांमध्ये तरुणीबाबत बदनामी करून मानसिक त्रास देऊ लागले. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून पीडितेने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बदनामी करणाऱ्या संशयित तिघांविरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.